या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
सौ.लक्ष्मी कोलप्याक ठरल्या पैठणीच्या मानकरी. गोविंदराज नगर गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण मंडळाच्या रविवारी करण्यात आलंय. संगीत खुर्ची मोठ्या गटातील विजेत्या स्पर्धक सौ.लक्ष्मी अमर कोलप्याक यांना अक्षरा सारीज यांच्याकडून पैठणी साडी देण्यात आली. विडी घरकुल येथील साईराम गॅस एजन्सीच्या संचालिका सौ कला चन्नापट्टम यांनी उद्योजक विठ्ठल चन्नापट्टण यांच्या हस्ते आणि मंडळाचे अध्यक्ष अनिल गोस्की, सचिव व्यंकटेश दोंता, उपाध्यक्ष गणेश तुम्मा, सौ राधिका गोस्की, सौ उमा दोंता, सौ श्रीवेणी तुम्मा यांच्या उपस्थितीत बक्षिसे देण्यात आली. तर पुरुष गटात राजेश मामड्याल, व्यंकटेश कारमपुरी यांना विभागून देण्यात आले. मामड्याल यांना चेक्स टॉवेल तर कारमपुरी यांना विजयम एस एस कडून घड्याळ भेट देण्यात आलं. याशिवाय सौ सारिका सग्गम, सौ राधिका प्रदीप सग्गम, दिनेश दुडम, सिद्धार्थ इदनूर, वरुण मार्गम, श्राविका कारमपुरी, मयुरी बंदगी, अमृता बंदगी, नक्षत्र येरवा, अक्षरा मंचाल, तेजस अन्नलदास, राधिका मिरगू, शिवप्रिया वांझरे, ऐश्वर्या दुडम यांना मेहंदी, हस्ताक्षर, चित्रकला, लिंबू चमचा या विविध स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलंय. यासाठी लक्ष्मीकांत मोने, व्यंकटेश मंथेन, प्रमोद मार्गम, श्रीनिवास आडम, अनिल गोस्की, हिरालाल माकम यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष अनिल गोस्की, उपाध्यक्ष गणेश तुमा, सचिव व्यंकटेश दोंता, खजिनदार अमर कोलपॅक, शंकर सेकोंडा, राजेश मामड्याल, बाळकृष्ण अवधूत, गोविंद गाजुल, दिनेश दुडम, हिरालाल माकम, प्रमोद मार्गम, व्यंकटेश कारमपुरी, विनायक नामपल्ली, भारत मेरगू, आनंद बोडा, रामकृष्ण गोटीपामूल, विनायक अरकाल, चक्रधर अन्नलदास, उमेश कामूर्ती, श्रीशैल बंदगी, अंबादास संघा, अरविंद नक्का, गणेश चिप्पा, बाळकृष्ण मॅडम, श्रीधर मॅडम, बाळू गुंडला, सुरेश मामड्याल, आदित्य दुडम, रोहित संघा, तुळशीदास वांझरे, किरण रच्चा, सुशांत शेंडगे, सौ पार्वती अन्नलदास, सौ सपना दुडम, सौ कल्पना गायकवाड, सौ सरिता अवधूत, सौ तृप्ती मामड्याल, सौ उमा श्रीकुंडा, पुष्पा कारमपुरी, सुनंदा माकम, गंगा मॅडम शेंडगे, श्रीमती वत्सला वांजरे व सौ लक्ष्मी पाटील यांच्यासह महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतलं.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर I मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, एम आर I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.